दरम्यान लोकसभेमध्ये कोणकोणत्या जागांवर ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी केल्यामुळे शरद पवार गटाला फटका बसलेला होता, पाहूयात.
बारामती मतदारसंघात सोहेल शहा शेख चौदा हजार नऊशे सतरा मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर. शिरूरमध्ये अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांनी अठ्ठावीस हजार तीनशे तीस मतं घेतली, ते मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार मोहन आळेकर चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. रावेरमध्ये एकनाथ साळुंके त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर, तर भिवंडीत न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या कांचन वखारे यांनी चोवीस हजार सहाशे पंचवीस मतं घेतली, त्या चौथ्या क्रमांकावर राहिल्या. वर्ध्यात मोहन रायकवर वीस हजार सातशे पंच्याण्णव मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. माढ्यात न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या रामचंद्र घुटुकडेंना अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस मतं घेऊन ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. साताऱ्यात तुतारी चिन्हावरचे अपक्ष उमेदवार संजय गाडे यांनी सदतीस हजार बासष्ट मतं घेत तिसरं स्थान गाठलं.